INSIDE STORY या कार्यक्रमात स्वागत. यंदा दहावीचा किती निकाल लागला? SSC बोर्डाची पत्रकार परिषद ठीक 11 वाजता झाली. यामध्ये यंदा राज्यात दहावीचा निकाल 95.81% लागला. यात राज्यात उत्तीर्णतेची टक्केवारी आहे 14,84,441 हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. दुपारी 1 वाजता निकाल ऑफिशियल वेबसाईटवरती जाहीर करण्यात आला आहे. वेबसाईटवरती तुम्ही न पाहिला. पत्रकार परिषद काय झालं याविषयीची माहिती आपण पाहू. नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी यावर्षी लागलेला आहे.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण विभागीय मंडळाने बाजी मारलेली आहे. तर सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा आहे आणि तो निकाल 94.73% इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णाची टक्केवारी ही 97.21% इतकी असून मुलांची टक्केवारी उत्तीर्णाची टक्केवारी 94.56% इतकी आहे. म्हणजे मुलींच्या निकालाचा निकाल हा मुलांच्या निकालापेक्षा 2.65% जास्त आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे मुलांपेक्षा मुलींनी या परीक्षेत बाजी मारलेली आहे. एकूण 72 विषयापैकी 18 विषयाचा निकाल 100% लागलेला आहे. आता ह्या निकालाचं अंकन पाहिले म्हणजे निकालाचं मेरिट, तर या उत्तीर्ण विद्यार्थ्यापैकी नियमित जे उत्तीर्ण विद्यार्थी झाले त्यामध्ये 5,58,021 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणी उत्तीर्ण झाले आहे. म्हणजे त्यांना 75% किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहे.
असा निकाल ऑनलाईन पद्धतीने लागला. दहावी व बारावीच्या उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षक आणि पालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. अपकमिंग हिंट, महागाई कशी वाढते, एक्सक्लुसिव्ह dhayadesir. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मी व्यक्त करतो. धन्यवाद.